और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प क्रमांक दोन येथील रमाबाई टेकडी बुद्धविहाराजवळ देवी विसर्जन करून परतणाऱ्या भक्तांवर दगडफेक केल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी साहिल उर्फ नोडी जोगदंडे याला अटक केली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. उल्हासनगर कॅम्प क्रमांक दोन येथील रमाबाई टेकडी येथे जय अंबिका तरुण मित्र मंडळामार्फत नवरात्रोत्सव आयोजित करण्यात आली होती. दसऱ्याच्या दिवशी देवी विसर्जन करून परतत असताना रविवारी रात्री नशेडी टोळक्याने दगडफेक करत हल्ला चढवल्यानं रात्री गोंधळ उडाला. सागर सुरडकर उर्फ पिकाचू, मारी रिक्षा चालवा चालवणारा गोजा, गफलती उर्फ सोनू, नोडी उर्फ साहिल, श्रवण, सिद्धार्थ यांच्यासह दहा जणांच्या टोळक्याने अचानक दगडफेक केली. त्यानंतर धारदार शस्त्रांनी हल्ला करून गणेश पवार याच्या पायावर व वैभव लोंढे याच्या डोक्यावर वार करण्यात आला. या हल्ल्यात दोघं गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत गुन्हे दाखल करत तपास सुरू केला होता. रात्री परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पोपटराव नवले, पोलीस अंमलदार सुजित भोजने, प्रमोद कांबळे, संदीप शेकडे, संदीप सोनावणे, राजू तडवी यांच्या पोलीस पथकाने रात्री उशिरा साहिल उर्फ नोडी जोगदंडे याला ताब्यात घेतलाय.
दोन तारखेला वैभव लोंढे आणि त्याचे मित्र देवी विसर्जन पाचवा मैल येथे देवी विसर्जन करून परत जात असताना रमाबाई आंबेडकर नगर येथे साडेदहा वाजताच्या सुमारास जुन्या भांडणाच्या वादावरून सागर सुरडकर, सिद्धार्थ सिद्धू खरात, सोनू उर्फ गफलती आयरे आणि नॉडी यांनी जुन्या भांडणाचा मान राग मनात धरून त्यांच्यावर हल्ला केला. त्यांनी लाकडी बांबूने आणि दगडाने मारलं. त्यांच्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यात साहिल उर्फ नॉडी जोगदंडे यास अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, यावर काही या आरोपीवर काही जुने गुन्हे दाखल आहेत का?
या आरोपीवर जुने सहा सात गुन्हे दाखल आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.